नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भाजी. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हल्ली थंडीचे दिवस चालू असल्यामुळे मार्केटमध्ये खूप छान असा हिरवा भाजीपाला येत आहे.
त्यामुळे मित्रांनो, आपण थंडीमध्ये मुळ्याची भाजी भरपूर अशा प्रमाणामध्ये मुळ्याला असते, ती अशीही वेस्ट जाते, तर तिचा कसा उपयोग करायचा तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यातल्या त्यात मुळा हा डोळ्यासाठी फार उपयुक्त असा आहे आणि आपल्याला डाईटमध्ये सुद्धा आपण मुळा हा ॲड केला जातो सॅलेड म्हणून. तर चला बघूया, खूप असा गुणकारी हा मुळा आहे, तर तो कसा वापरात घ्यायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर मित्रांनो, मी मुळ्याचे दोन भाग केलेले आहे. तर मी जे मुळा आहे तो साईडला केलेला आहे आणि मुळाचे पानं साईडला केलेले आहे. तर आता आपल्याला मुळाच्या पानांशीच काम आहे. तर मुळाचे जे पाला असतो त्याचा आपल्याला बारीक, तर मुळ्याची पानं आपण छान असे बारीक चिरून घेणार आहोत आणि त्याची आपण आता भाजी बनवणार आहोत. चला तर मी पुढे दाखवते. तर मित्रांनो, मी येथे मुळ्याची भाजी ही कट करून घेतलेली आहे. आता ही साईडला करून घेऊया आणि एक छोटासा असा मुळा घेतलेला आहे आणि तोही कट करून घेऊया. तर मित्रांनो, आपण मुळाची भाजी बनवतोय तर त्याच्यामध्ये आपण थोडासा प्रमाणामध्ये मुळाचा फ्लेवर देऊया. एकदम अप्रतिम लागतात मित्रांनो, नुसते पाला बनवूनही फायदा नसतो भाजीमध्ये. तर त्यामध्ये जर मुळा चिरून टाकला तर त्याची चव फार वेगळी लागते आणि छान असं मेथीची भाजीसारखी चव लागते. तर मी पुढे तुम्हाला दाखवतेच की कशा पद्धतीने. तर मी आता एक पूर्ण मुळा चिरून घेणार आहे इथे.
तर मित्रांनो, थोडीशी कोथिंबीर, एक कांदा आणि एक टोमॅटो हे पण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर मी आता हे बारीक चिरून घेणार आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला फायनल इथे साहित्य दाखवून देते. तर मी इथे मुळ्याची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मी दोन चमचे बेसन घेतले, एक बारीक मुळा, थोडीशी कोथिंबीर, एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. चला तर आता साहित्य आपलं कंप्लीट झालं आहे, तर फोडणी देऊन घेऊया. तर मित्रांनो, मी येथे गॅसवर छान अशी कढई तापायला ठेवलेली आहे. आता मी यामध्ये एक पळी तेल ॲड करणार आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर मी दोन मिनटं गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. आता यामध्ये मी जिरं ॲड करणार आहे. जिरं छान तडतडले. आता यामध्ये मी कांदा ॲड करून घेणार आहे. आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये हातोहात आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता कोथिंबीर का ॲड करायची, तर जेणेकरून आपल्या भाजीला एक छान असा सुगंध प्राप्त होतो. जर आपण क तेलामध्ये कोथिंबीर ॲड केली तर याची काळजी घेणे. तर चला छान असं तर कोथिंबीर आणि कांद्याचं छान आणि जिऱ्याची फ्लेवर आलेला आहे. आता यामध्ये मी टमाटर ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, भाजीमध्ये टमॅटो का ॲड केल्यामुळे भाजीला थोडा वेगळा लूक प्राप्त होतो आणि चवही प्राप्त होते त्यामुळे. तर मित्रांनो, मी येथे आता मुळा ॲड केलेला आहे. आता आपला मुळा पण छान आपण परतून घेणार आहोत तेलामध्ये. संपूर्ण परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा हळद घालणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्याच्या मागचं कारण असं की आपण हिरव्या भाजीचं भाजी जेव्हा करत असतो तर त्यामध्ये हळद स्किप करत असतात शक्यतो, पण मी येथे थोडीशी चवीपुरतीच ॲड केलेली आहे जेणेकरून तिला छान असा लूक प्राप्त होईल. तर मी याच्यामध्ये धुतलेली मुळ्याची भाजी घालून घेणार आहे.
तर मी इथे छान असं मिक्स करून घेणार आहे.
आणि छान असं मी मिक्स करून घेणार आहे.
गॅसची फ्लेम हाय करणार आहे.
दोन्ही साईडनी हिला छान असं हाय फ्लेमवर अलटीपलटी करून घ्यायची आणि हिच्यातलं पाणी आपण संपूर्ण नष्ट करणार आहोत.
त्यामध्ये ही फ्राय करून घ्यायची भाजी. तेलामध्ये छान फोडणीमध्ये छान परतून घ्यायची.
तर मित्रांनो, यामध्ये मी चवीपुरती मीठ ॲड करून घेणार आहे, चवीपुरती साखर ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, भाजी छान अशी परतल्या गेलेली आहे. आता यामध्ये मी दोन चमचे भरून बेसन पीठ ॲड करणार आहे. बेसन पीठ संपूर्ण भाजीला पसरून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी स्लो करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, मी यामध्ये एक चमचा भरून पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून आपली भाजी ही खाली तळाला लागायलाही नको आणि ही छान अशी एक चमचा पाण्यामध्ये वाफवल्या पण जाईल, जेणेकरून ती कच्ची राहणार नाही आणि बेसन पीठ पण त्याच्यामध्ये कच्चं राहणार नाही आणि छान अशी हिला तेल सुटेल. तर मी हिची एक वाफ काढून घेणार आहे. त्यासाठी मी याच्यावर एक प्लेट झाकलेली आहे आणि पाच ते दहा मिनटं मी एक ते दोन वाफ काढून घेणार आहे.
तर मी इथे गॅसवर दोन
तर मित्रांनो, मी येथे झाकण काढून घेणार आहे आणि आपली भाजी छान अशी झालेली आहे.
तर मी यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेणार आहे.
तर मित्रांनो, तयार आहे आपली मुळ्याच्या पानांची भाजी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.